नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. शासनाच्या निर्देशानुसार मराठा समाजाच्या आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणाची मोहीम सुरू झाली आहे. यातून राधानगरी तालुक्यातील सत्तेचाळीस हजार कुटुंबांचा सर्वे होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या पार्श्वभूमीवर शासनाने राज्यभर आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणाच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तालुका पातळीवर तहसीलदार अनिता देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेचे नियोजन झाले आहे. या सर्व कुटुंबांचा सर्वे करण्यासाठी प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, विविध शासकीय विभागांच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे.
राधानगरी तालुक्यात सुमारे सत्तेचाळीस हजार कुटुंब असून यासाठी तीनशे आठ प्रगणक आणि बावीस पर्यवेक्षक काम करत आहेत. मोबाईल ॲपच्या माध्यमातून प्रश्नावलीद्वारे हे सर्वेक्षण होणार आहे. इंटरनेटची आवश्यकता आहेच असे नाही. इंटरनेट सुविधा उपलब्ध झाल्यानंतर डाटा फॉरवर्ड करता येतो. प्रगणक घरी आल्यानंतर नागरिकांनी वस्तुस्थितीची माहिती देऊन कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं आहे.
पाटगाव मध्यम प्रकल्पावर अदानी कंपनीमार्फत उभारण्यात येणारा प्रकल्प अखेर रद्द करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी यांनी लेखी पत्राने अदानी कंपनीने कळवले आहे. आमदार प्रकाश आबिटकर यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे केलेल्या पाठपुरावा आणि जन आंदोलनाला यश आले आहे.
भुदरगड तालुक्यातील पाटगाव मध्यम प्रकल्पामुळे भुदरगड तालुक्यातील एकशे पंधरा गावे, वाड्यावस्त्यातील लाखो लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि सुमारे बारा हजारहून अधिक हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आहे. तालुक्यासाठी जीवनदायी असलेल्या या प्रकल्पावर अदानी ग्रीन एनर्जी कंपनीमार्फत अंजिवडे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या गावाजवळ नवीन धरण बांधण्यात येणार होतं. त्या धरणामध्ये तळंबा खोऱ्यातील साठवलेलं पाणी उचलून पाटगाव मध्यम प्रकल्पामध्ये साठवण्यात येणार होतं. त्याचा वापर करून एकवीसशे मेगावॅट हायड्रो इलेक्ट्रिक पद्धतीने वीज निर्मिती करणार होते. या प्रकल्पामुळे मात्र भुदरगड तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न भीषण झाला असता.
ज्येष्ठ कामगार नेते गोविंद पानसरे यांच्या खून खटल्यात बुधवारी जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर पंच साक्षीदाराने संशयित आरोपी वासुदेव भगवान सूर्यवंशी याला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ओळखलं आहे.
सूर्यवंशी यांच्यासह तिघांनी साखळी येथील शेतात पिस्तुलातून गोळ्या चालवण्याचा सराव केला होता. त्या ठिकाणासह सूर्यवंशी यांचे घर आणि गॅरेजच्या पंचनाम्यातील पंचसाक्षीदाराचा सरतपास आणि उलट तपास बुधवारी पूर्ण झाला.
गुरुवार दिनांक पंचवीस रोजी पुन्हा सुनावणी झाली. संशयित आरोपी वासुदेव सूर्यवंशी, सचिन अंदुरे आणि किरण पाटील या तिघांनी साखळी, जिल्हा जळगाव येथील शेतात दोन हजार चौदामध्ये पिस्तुलातून गोळ्या चालवण्याचा सराव केला होता. त्यांच्या अटकेनंतर चौकशीत हा प्रकार समोर आला.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची बुधवारी निवड करण्यात आली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना नियुक्तीचे पत्र दिले आहे. बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून ए वाय पाटील नाराज होते, ते पक्षात सक्रिय नसल्याने हा निर्णय घेण्याचे सांगितले आहे.
गेली दहा वर्षे ए वाय पाटील यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली होती, पण गेल्या तीन चार महिन्यांपासून ते पक्षात फारसे सक्रिय नव्हते. त्यामुळे बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यावर पक्षाने जबाबदारी सोपवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना नियुक्तीचं पत्र दिलंय. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, शाहूवाडी विधानसभेचे अध्यक्ष संतोष धुमाळ आदी उपस्थित होते.
ओबीसी अथवा इतर कुठल्याही समाजाला न दुखावता महाराष्ट्रातील सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवून मराठा आरक्षणाचा प्रश्न फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मार्गी लागेल. फेब्रुवारी महिना मराठा समाजासाठी फलद्रूप असेल असा विश्वास मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त करत मनोज जरांगेंना आंदोलनाचा फेरविचार करण्याची विनंती केली आहे.
मंत्री दीपक केसरकर म्हणाले, फेब्रुवारीत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. सरकार सकारात्मक आणि सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मुंबईत येऊन आंदोलन छेडणे समाजाचे आणि राज्याच्या हिताचे नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज बांधवांनी मुंबईत आंदोलन करण्याच्या भूमिकेचा फेरविचार करावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार कुणबीचे दाखले देण्याबाबत जे जे करण्यासारखे आहे ते करण्यासाठी पूर्णतः सकारात्मक आहेत. दाखले देण्याची प्रक्रिया सतत चालणारी आहे. ती अमुक अमुक तारखेपर्यंत पूर्ण करावी असा अट्टहास करणे राज्याच्या हिताचे नाही, असं मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे.
पंधराव्या वित्त आयोगाचा ऐंशी टक्के निधी ग्रामपंचायतीला आणि प्रत्येकी दहा टक्के निधी जिल्हा परिषद पंचायत समितीला देण्याचा निर्णय हसन मुश्रीफ यांनी ग्रामविकास मंत्री असताना घेतला होता. परंतु लोकप्रतिनिधी नसल्याने प्रशासकीय राजवटीत हा वीस टक्के निधी रोखण्यात आला आहे.
जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी याबाबत चर्चा करून हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली.
जिल्हा परिषदेच्या चौथ्या मजल्याच्या उद्घाटनप्रसंगी हसन मुश्रीफ बोलत होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, माजी अध्यक्ष बजरंग पाटील, डी सी पाटील, राहुल पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी पदाधिकारी, सदस्य, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले, मुश्रीफ यांनी ग्रामविकास मंत्री असताना या चौथ्या मजल्यासाठी निधी मंजूर केला होता आणि त्यांच्याच हस्ते उद्घाटन होत आहे. हा चांगला योग आहे. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस व्ही सांगावकर यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.
कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या दुपदरीकरणासाठी करुळ घाट मार्गाची वाहतूक पूर्णतः बंद केल्यामुळे करुळ गावातील विद्यार्थी व ग्रामस्थांची पंचायत झाली आहे.
वैभववाडी ते करुळ घाट पायथ्यापर्यंत एस टी बस फेऱ्या सुरू कराव्यात अशी मागणी करुळ ग्रामस्थ, विद्यार्थी आणि प्रवाशांनी वैभववाडी वाहतूक नियंत्रकांकडे केली आहे. याबाबत करुळचे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी तेथील राज्यमार्ग परिवहन मंडळाचे वाहतूक नियंत्रक भागोजी गुरखे यांना निवेदन दिलं आहे. यावेळी सरपंच नरेंद्र कोलते, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बबन सावंत, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष रवींद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते अनंत कदम, ग्रामपंचायत सदस्या रेखा सरफरे, माधवी राऊत, रवींद्र सरफरे, राजू कदम, दिलीप कदम, दीपक लाड, उदय सावंत, जगन्नाथ चव्हाण, जितेंद्र गुजर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
सोने चांदी पॉलिश करून फसवणूक करणाऱ्या पाच जणांच्या टोळीतील एका संशयिताचा मंगळवारी उपचारादरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. मोहम्मद सुबेर इम्रान शेख असे मृत संशयिताचे नाव आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय म्हणजे सीपीआर मध्ये शवविच्छेदन करताना गुरुवारी सकाळी मृताच्या नातेवाईकांनी गोंधळ घातला. खेड पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलीस बंदोबस्तात शवविच्छेदन करण्यात आले.
दागिने पॉलिश करून देतो असे सांगून महिलेला बेशुद्ध करून दागिने लुटल्याचा प्रकार आठ जानेवारीला खेडमध्ये घडला होता. या घटनेत चार लाख ऐंशी हजार इतक्या किमतीच्या चार सोन्याच्या बांगड्या आणि दोन सोन्याच्या पाटल्या घेऊन आरोपी पळून गेले होते. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी एकवीस जानेवारीला नाशिक येथून एका टोळीतील पाच जणांना ताब्यात घेतलं होतं.
कोल्हापूर ते जयसिंगपूर दरम्यान हायस्पीड रेल्वे धावणार असल्याचे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी बुधवारी सांगितले. कोल्हापूर ते जयसिंगपूर दरम्यान high speed train tracing track बांधून त्यावर तासाला सर्वाधिक वेग असलेल्या गाड्यांची चाचणी घेण्यात येणार आहे. रेल्वेकडून सामान्य गाड्यांचा वेग वाढवण्यासाठी चाचपणी केली आहे.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक यादव यांनी बुधवारी कोल्हापुरात रेल्वे स्थानकाची वार्षिक पाहणी केली. त्यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा मार्गावरील रेल्वे मार्गाची पाहणी केली. यादव म्हणाले, गतिशक्ती योजनेतील कोकण रेल्वेला कोल्हापुरातून जोडणाऱ्या वैभववाडी मार्गाचे सर्वेक्षण सुरू आहे. या मार्गाचा आराखडा तयार आहे आणि या प्रक्रियेला वेळ लागेल, पण यासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता नाही. रेल्वे बोर्डाची मान्यता मिळताच त्याचे काम सुरू होईल. अमृत भारत योजनेअंतर्गत कोल्हापुरातील रेल्वे स्थानकावर सुरू असलेल्या कामाचीही प्रत्यक्ष पाहणी त्यांनी केली.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.